माजी आमदार श्री अब्दुल खान लतीफ खान दुर्राणी उर्फ बाबाजानी यांच्याविरुद्ध पाथरी पोलीस स्टेशन येथे खोटा गुन्हा नोंदविल्याबाबत जाहीर निषेध व दाखल केलेला खोटा गुन्हा परत घेण्याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब यांच्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी आज दुपारी 12 वाजता उपविभागीय अधिकार्यालय पाथरी येथे निवेदन दिलेले आहे. या निवेदनाची आम्ही दखल घेऊन हे वरिष्ठ कार्यालयात पाठवण्याबाबत आम्ही कार्यवाही करत आहोत. तरी पाथरी येथील सर्व जनतेस मी आवाहन करतो की सर्वांनी शांतता ठेवावी. उद्या आपला 78वा स्वातंत्र्य दिन महोत्सव आहे, त्यानिमित्त आणि आजच्या या कालच्या या घटनेनुसार झालेलं तणावाचं वातावरण याबाबत पाथरी येथील जनतेस मी आवाहन करतो की सर्वांनी शांतता ठेवावी. उद्या आपला स्वातंत्र्य दिन आहे, त्यानिमित्तानं आपल्याला शांतता ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे मी पाथरीकरांना आवाहन करतो.